आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता जिल्ह्यात पोलीस प्रशासन सतर्क आहे. अशातच बोईसर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिरीष पवार यांना दांडीपाडा येथील वाघरी वस्तीत एक इसम विनापरवाना अग्निशस्त्र व घातक हत्यारे बाळगत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट व बोईसर उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल मणिकरी व इतर यांचे विशेष पथक तयार करून गुरुवारी 28 मार्च रोजी दुपारच्या सुमारास छापा टाकून आरोपी दीपक सवाभाऊ पवार, वय वर्षे 55, याच्या घराची झडती घेतली असता जिवंत काडतुसांसह गावठी बनावटीचे पिस्तूल, धारदार लोखंडी कोयते व सुरा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला व बोईसर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार अधिनियम 3, 4 व 25 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) व 3/135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला व पुढील तपास सहाय्यक फौजदार सुरेश दुसाने हे करीत आहेत.
इलेक्शनच्या रिलेटेड कोम्बिंग ऑपरेशनमध्ये बोईसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका व्यक्तीकडे काही वेपन असल्याच्या संदर्भातली माहिती मिळाल्यानंतर बोईसरचे प्रभारी अधिकारी, तिथले SDPO यांनी या बाबतीमध्ये विशेष टीम तयार करून त्या ठिकाणी रेड केली असता त्या ठिकाणी गावठी कट्टा, जिवंत काडतूस आणि सुरे आणि कोयते अशा स्वरूपाचा मुद्देमाल मिळालेला आहे. त्याच्यावर बोईसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास बोईसर पोलीस करत आहेत. त्याचबरोबर याच्या बाबतीमध्ये तपासादरम्यानची माहिती ओपन होईल की नक्की कोणत्या हेतूने त्यांनी हे संपूर्ण शस्त्र हे बाळगलेली होती. निश्चितपणे भविष्यात तपासामध्ये समजेल.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.